हाय सर्वांना कशा आहात सगळे? मस्त मजेत का? तर बघा माझी मैत्रीण पण म्हणता येईल किंवा गप्पाडी ताई पण म्हणता येईल. ही आहे गप्पाडी ताई सुजाता ताई.
गप्पा माझा अवतार चांगला नाही आज गप
हसली बघा म्हणून गप्पाडी ताई बोलले तिला.
मी नेहमी हसते.
हसत मुख आहे आम्ही दोघी पण स्माइलीच आहोत.
हा.
तर इकडे बघा. आपल्या शॉपमध्ये किती पसारा झालेला आहे. मॅडम ओ मॅडम मॅडम तुम्ही एवढा चेहरा लपू नका.
हो. जय ताई.
इकडे बघा.
अहो जय ताई खाली घ्या ना ते.
अहो आम्ही ना
अहो तसं काय नसतं. हे बघा आमच्या दुकानात किती पसारा पडलाय. मॅडम आलत्या खरेदीला तर म्हटलं एक अ, थोडीशी व्हिडिओ घ्यावी. दिवाळी झाल्यानंतर माझ्या मैत्रिणी जाऊन आल्यात अगदी माहेराला. मी जरी गेले नसले तरी ह्या जाऊन आल्यात.
दिवाळी खाऊन आलो आम्ही. आम्ही दिवाळी खाऊन आलेलो आहे. तुम्ही पण दिवाळी खायला या आमच्या घरी.
कारण तुमचं सेल कोण करणार ना मग मला असे. तुम्ही निवांत जाणार आहे दिवाळीला लाडू खायला. है ना? लेट खायचे लाडू तुम्हाला.
आता आता आहे ना अ, कार्तिकीच्या नंतर दिवाळी संपली जमा होते पण माझ्या आताशी दिवाळी चालू होणार आहे.
आमच्याकडे पण या.
हा.
कारण आपलं कस्टमर थोडं कमी झाले आणि ह्या मैत्रिणी आल्यात माझ्या खरेदीला. यासाठी म्हटलं एक व्हिडिओ तर झालीच पाहिजे. त्याच्यामुळे व्हिडिओ घेत आहे आणि त्यांची खरेदी चांगल्यापैकी झालेली आहे.
झालेली आहे ही काय.
तर नवीन नवीन साड्या आलत्या मॅडमने घेतल्यात.
आम्ही घेतले आहे.
तर बघूया आपण कोणकोणची साडी घेतली आहे.
ही आमची साडी.